नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. येणाऱ्या महाराष्ट्र मधल्या निवडणुका आम आदमी पार्टी स्वतंत्रपणे लढणार. या संदर्भात आम आदमी पार्टीची अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न. अकोला आम आदमी पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष आज अकोल्यात येऊन मोठी स्वप्ने पाहत आहेत. येणारी राज्यात सत्ता ही आम आदमी पार्टीला विचारल्याशिवाय स्थापन होणार नाही, असे सांगताना अकोल्यात आज जुन्या व नवीन कार्यकर्त्याला सामावून घेण्यासाठी आढावा बैठकीचे अभियान प्रारंभ केले. आता आम आदमी पार्टीला जनता मोठ्या प्रमाणावर मतदान करणार आहे, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. यावेळी अमरावती विभागाचे अध्यक्ष मनीष मोडक, जिल्हाध्यक्ष कैलाश प्रांजळे, महानगर अध्यक्ष मसूद अहमद, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजित फाटके पाटील यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी अजित फाटके पाटील, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष, आम आदमी पार्टी, महाराष्ट्र प्रदेश. कार्यकारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर मागील आठवड्यात या संपूर्ण महिन्यामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा निहाय आणि महानगर निहाय आढावा बैठकांचं आम्ही आयोजन करण्यात आलं आहे. आणि आजपासून आज दुपारी विदर्भाचं प्रवेशद्वार मानलं जातं असं मलकापूरपासून या आढावा बैठकांची सुरुवात झाली. बुलढाणा जिल्ह्याची सुरुवात तिथनं केली आम्ही आढावा बैठकीची आणि आज अकोला जिल्ह्याची आणि शहराची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. येणाऱ्या काळामध्ये आम आदमी पार्टी या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक इलेक्शन अगदी सक्षमपणे लढणार आहे. विधानसभा असतील, स्थानिक स्वराज्य संस्था, आम आदमी पार्टी स्वबळावर लढणार आहे आणि त्याच्या नियोजनासाठी बूथ लेवलपर्यंत संघटन मजबूत करण्यासाठी म्हणून हे कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आम्ही या ठिकाणी बैठक घेत आहोत. या ठिकाणी आम्ही जुन्या कार्य नूतन कार्यकर्ते असतील, नवीन पक्षप्रवेश असतील, सगळ्यांचा आढावा घेऊन त्यांचे एकत्रीकरण करून आणि त्यांना वेगवेगळ्या येणाऱ्या काळामध्ये कोणकोणत्या टाईपचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे त्याचं नियोजन सुद्धा या आढावा बैठकांच्या माध्यमातून आम्ही पुढे घेऊन जात आहोत. आणि समाजामध्ये काय मुद्दे आहेत, कोणत्या भागामध्ये काय विषय आपल्याला घ्यायचे आहेत आणि याचाही आढावा आम्ही या बैठकांमधून ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो त्या त्या विभागातलं आम्हाला संपूर्णपणे माहिती घेऊन येणाऱ्या काळामध्ये जसं शेती असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल, या संपूर्ण विभागामध्ये महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी सक्षमपणे एक विजन देणार आहे, या महाराष्ट्राला एक विजन देणार आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळामध्ये वतनदारा संपवल्या आणि रयतेचं राज्य या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये स्थापन केलं, शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी पवित्र विचाराने ही पावनभूमी आहे आणि या भूमीमध्ये अरविंद त्याच पद्धतीने छत्रपतींच्याच विचाराने आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वसा पुढे घेऊन जाण्याचं काम अरविंदजी आणि आम आदमी पार्टी करत आहेत आणि हेच विचार आणि याच पद्धतीचं विजन आम्ही या महाराष्ट्रासमोर घडणार आहोत. मागील काळामध्ये आम्ही पंढरपूर ते रायगड अशी स्वराज्य यात्रा काढली होती आणि त्यामध्ये आम्ही आम आदमी पार्टी म्हणजे महाराष्ट्राच्या भूमीतला, या मातीतला आणि या विचाराचा पक्ष आहे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ठसवणार आहोत आणि त्याची पूर्वतयारी म्हणून ही आढावा बैठक आहे. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.